तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दिवाळीच्या पूर्वी म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून जवळजवळ पाच हजार घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे आणि या संदर्भात अनेकांना आता उत्सुकता निर्माण झालेली आहे की नेमकं जी काही घरे बांधली जाते ती कुठे कुठे बांधली जाणार आहेत, जी काही लॉटरी येणार आहे त्या लॉटरीची वैशिष्ट्ये काय असणार आहेत, जी काही लॉटरी येणार आहे त्या लॉटरीतील घरे नेमकं कुठे कुठे असणार आहेत आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे असणार आहेत याकडं सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पण आपल्याला मित्रांनो आता एक अतिशय महत्त्वाची आणि सर्व मुंबईकरांच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठीची खूप आनंदाची बातमी आज मिळालेली आहे आणि ती म्हणजे पत्राचाळ गोरेगाव पश्चिम या ठिकाणी येणाऱ्या मुंबई लॉटरीमध्ये जवळजवळ दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नेमका या ठिकाणी जी काही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत ती नेमकं किती घरे असणार आहेत, परत किती घरे असणार आहेत म्हणजे कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी घरे असणार आहेत, ती कोणत्या स्वरूपाची घरे असणार आहेत, हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर या ठिकाणी जे काही घरे आहेत मित्रांनो, तीन उत्पन्न गटासाठी ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्याच्यामध्ये पहिलं आहे अल्प उत्पन्न गट, म्हणजे अर्थातच तुमचं जे काही उत्पन्न आहे ते पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजारच्या मध्ये पाहिजे वार मासिक किंवा वार्षिक तुमचं सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान पाहिजे, असा उत्पन्न गट म्हणजे अल्प उत्पन्न गट. तर अल्प उत्पन्न गटासाठी या लॉटरीमध्ये एकूण एक हजार तेवीस घरे ही वन बी एच केची एक हजार तेवीस घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि ही कुठेतरी एल आय जी उत्पन्न गटातील अर्जदारांसाठी खूप चांगली बाब आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. दुसरा उत्पन्न गट आहे मित्रांनो मध्यम उत्पन्न गट. आता मध्यम उत्पन्न गट अर्थातच ज्यांचं वार्षिक नऊ लाख ते बारा लाखाच्या दरम्यान आहे असा उत्पन्न गट आहे मिडल, अर्थातच मध्यम उत्पन्न गट. या मध्यम उत्पन्न गटासाठी याच लॉटरीमध्ये एकूण किती घरे उपलब्ध केली जाणार आहेत तर ती संख्या आहे एक हजार दोनशे त्रेचाळीस, म्हणजे सगळ्यात जास्त घरे ही एम आय जी उत्पन्न गटासाठी असणार यात मात्र शंकाच नाही. आणि लास्ट तिसरा ग्रुप आहे मित्रांनो एच आय जी, अर्थातच उच्च उत्पन्न गट, ज्याचं उत्पन्न बारा लाखापेक्षा जास्त पाहिजे वार्षिक किंवा एक लाखापेक्षा जास्त मासिक पाहिजे असा उत्पन्न गट म्हणजे उच्च उत्पन्न गट. तर या उत्पन्न गटासाठी फक्त एकशे तेहतीस घरे ही उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता एल आय जीची one B H K, M I जीची to be H के आणि एच आय जीची थ्री बी एच केची घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. पण सगळ्यात निराशाजनक बाब आहे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील अर्जदारांसाठी की त्यांच्यासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिलेली नाहीत. अर्थातच ई डब्ल्यू एससाठीची वेगळी घरे नाही आहेत, पण जरी तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये असाल तरी तुम्ही एल आय जीसाठी अर्ज करू शकता. अर्थातच अर्थातच जी काही एक हजार तेवीस घरे आहेत एल आय जीची त्या घरांसाठी मात्र ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील अर्जदार हे नक्कीच अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, जी जी काही मुंबईची अपकमिंग लॉटरी आहे त्या लॉटरीतल्या जर वैशिष्ट्ये पाहिली तर ही जी काही घरे आहेत ती खूप चांगल्या दर्जाची असणार आहेत आणि या घराची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.
अर्थातच फक्त पत्राचाळ या ठिकाणी जर आपल्याला दोन हजार चारशे घरे उपलब्ध होत असतील तर ही खरंच खूप चांगली पर्वणी मुंबईकरांसाठी या म्हाडाच्या आगामी मुंबई लॉटरीतून मिळणार, यात मात्र शंकाच नाही. आता जी काही घरे आहेत मित्रांनो, या घरांचे एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे या ठिकाणी पहिल्यांदाच म्हाडाकडून फर्स्ट टाइम पहिल्यांदाच अंडर कन्स्ट्रक्शन घरे ही उपलब्ध करून दिली जाणार आहेत. अर्थातच जी घरे चार वर्षांतर पूर्ण होणार आहेत, कारण या घरांचं टेंडर आता निघालेलं आहे, काम सुरू झालेलं आहे आणि काम सुरू झाल्याच्या नंतर त्याची लॉटरी अगोदरच काढली जाणार आहे आणि म्हाडाच्या इतिहासामध्ये ही घटना प्रथमच घडत आहे. म्हणजे जी घरे चार वर्षांतर पूर्ण होणार आहेत त्या घरांची लॉटरी याच वर्षी काढली जाणार आहे. कारण जो काही म्हाडाचा खर्च आहे तो जो काही निधी आहे तो जमा व्हावा, विजेत्यांना पैसे भरण्यासाठी पुरेसा वेळ मिळावा आणि म्हाडालाही जसं जसं काम होईल तसं तसं विजेत्याकडून पैसे घेता यावेत, हे यामागचं उद्दिष्ट सांगण्यात आलेलं आहे. अर्थातच खाजगी विकासकांच्या धर्तीवर आता म्हाडाने या घरात विक्री करण्याचं ठरवलेलं आहे आणि म्हणून ज्यांच्याकडे पैसे भरायला पुरेसा वेळ नाहीये, ज्यांच्याकडे बजेट प्रॉपर नाहीये, अशांना एक खूप चांगला दिलासा मिळू शकतो. आणि तुम्हाला इन्स्टॉलमेंट प्रमाणे जसं जसं काम होईल तसं तसं या ठिकाणी तुम्हाला पैसे भरावे लागणार आहे. ह्याच्या अगोदर ज्या काही म्हाडाच्या लॉटरी द्यायच्या त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे की जी घरे तयार झालेली आहेत किंवा जी घरे पूर्णत्वाकडे आलेली आहेत अशा घराचा समावेश या लॉटरीमध्ये केला जात होता. अर्थात त्यामध्ये तुम्हाला पूर्वीला पूर्वी पंचवीस टक्के रक्कम आणि उर्वरित सेवन्टी फाय पर्सेंट अर्थात पंच्याहत्तर टक्के भ रक्कम भरण्याची त्या ठिकाणी मुभा मिळत असे. पण आता मात्र या नवीन योजनेमध्ये तुम्हाला जसं जसं त्या घरांचं काम होईल, जसं जसं त्या इमारतीचं काम होईल तसं तसे तुमचे हप्ते किंवा इन्स्टॉलमेंट हे म्हाडाकडून ठरवले जाणार आहेत. तर मित्रांनो, या लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी काय काय पात्रता आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, नेमकं तुम्हाला काय काय तयारी करावं लागणार आहे, या संदर्भात ऑलरेडी आपण व्हिडिओज बनवलेले आहेत. आता एवढंच पाहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो की जी काही घरे तयार होते त्याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. लवकरच आपण पत्राचाळ गोरेगाव या ठिकाणी साईट व्हिजिट करून त्या घरांचं काम कशा प्रकारे सुरू आहे, नेमकं ते घरे कुठे आहेत, नेमकं लोकेशन कुठे आहे, या संदर्भात आपण लवकरच एका वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.